New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी परिसरासह कोल्हापूर जिल्ह्याला अंमली पदार्थाचा विळखा पडला आहे. पोलिसांनी विविध ठिकाणी केलेल्या कारवाईतून मोठ्या प्रमाणात ड्रग्ज, नशिले पदार्थ, इंजेक्शनचा साठाही जप्त केलाय. परंतु अशा घटनांना वेळीच आळा बसवण्यासाठी मुळावरच घाव घालण्याची गरज आहे. हाच औचित्याचा मुद्दा आज आमदार आवाडे यांनी अधिवेशनात उपस्थित केला. इचलकरंजी हे वस्त्र उद्योगाचं प्रमुख केंद्र असून हे शैक्षणिक हब म्हणूनही ओळखलं जातंय. वस्त्र उद्योगामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून कामगार तर शिक्षणाच्या निमित्ताने विद्यार्थी इथं वास्तव्यास आहेत. गेल्या काही महिन्यात शहर परिसरात अंमली पदार्थ विक्री, सेवनाच्या घटना घडल्या आणि यामध्ये कामगारांसह बहुतांश प्रमाणात युवा पिढी गांजा सेवनाच्या विळख्यात अडकत चालल्याचं दिसून आलं. गांजाच्या खरेदी विक्री प्रकरणात इचलकरंजीसह सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील आठ जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं अटक करून तब्बल एक्केचाळीस किलो गांजासह तीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला होता. मात्र सकाळी अटक केलेल्या या संशयितांची सायंकाळी सुटका होण्यास केवळ पोलीस प्रशासनाचा अक्षम्य दुर्लक्षपणा कारणीभूत आहे. त्यामुळे अशा सर्वच प्रकरणांची पारदर्शक चौकशी करून अंमली पदार्थांची तस्करी, खरेदी विक्री करणाऱ्या टोळ्यांवर तसेच मुख्य सूत्रधारांवर कठोर कारवाई करावी. भविष्यात युवा पिढी, विद्यार्थी अंमली पदार्थाच्या व्यसनात गुरफटू नये यासाठी राज्य शासनानं कठोर उपाययोजना करत विशेष मोहीम राबवून अशा गुन्हेगारांचं समूळ उच्चाटन करण्याची मागणी आमदार आवाडे यांनी केली. दरम्यान राज्यातील अंमली पदार्थाची तस्करी रोखण्यासह या पदार्थांच्या विक्रीवरच प्रतिबंध आणण्यासंदर्भात आमदार आवाडे यांनी तारांकित प्रश्न मांडला होता. त्यावर गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंमली पदार्थाच्या व्यापार प्रसारास आळा घालण्यासाठी स्वतंत्र अंमली पदार्थ विरोधी कक्ष स्थापन केला आहे.
चला, राहुल आवाडे.
अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावरती मी या ठिकाणी उभा आहे.
राहुल आवाडे. थांबा, देतो होते.
अध्यक्ष महोदय, इचलकरंजी ज्या मतदारसंघातून मी निवडून येतो ती औद्योगिक वसाहत आहे आणि या औद्योगिक वसाहतीमध्ये यंत्रमाग व्यवसाय हा फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असल्यामुळं कामगारांचे आणि तिथं असणाऱ्या त्या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात तिथं येणं जाणं त्या ठिकाणी असतं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये ड्रग्ज, गांजा हा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याचं तिथं लागवण झाली आहे. अध्यक्ष महोदय, परवा तर मागच्या जून महिन्यामध्ये
औचित्य वाचून दाखवावे आणि यापुढे औचित्य केवळ अडीचशे शब्दांचं स्वीकारलं जाईल.
जून महि अध्यक्ष महोदय, अ, जून महिन्यामध्ये इचलकरंजी, सांगली, सातारा, सोलापूर या तीन त- जिल्ह्यातली आठ जण यांना प- पोलिसांनी पकडलेला गांजा, एक्केचाळीस किलो गांजा पकडला, परंतु यांना पकडून सकाळी पकडला आणि संध्याकाळी त्यांची सुटका झाली. अशी परिस्थिती फक्त पोलिसांच्या दुर्लक्षाच्या मुळे त्या ठिकाणी झाली.
ठीक आहे, धन्यवाद.